क्रीडा आणि युवक सेवा संचालनालय, भारतीय शालेय खेळ महासंघ आणि भारतीय सायकलिंग रोड महासंघ यांच्या संयुक्त विद्यमानं राज्यस्तरीय शालेय सायकलिंग रोड रेस क्रीडा स्पर्धेचं आयोजन देवरी येथे दिनांक 23, 24 आणि 25 डिसेंबर रोजी करण्यात आलंय. या स्पर्धेमध्ये राज्यातील 14, 17 आणि 19 वर्ष वयोगटातील शालेय मुले मुली सायकलिंगमध्ये सहभागी झाले आहेत. या स्पर्धेचं आयोजन जिल्हा क्रीडा अधिकारी गोंदिया यांच्यामार्फत देवरी येथे करण्यात आलंय. या क्रीडा स्पर्धेमध्ये महाराष्ट्र राज्यातील कानाकोपऱ्यातून शालेय विद्यार्थी सहभागी झाले आहेत.
मी स्टेट गव्हर्नमेंट कोच Pune बालेवाडी स्टेडियमवरून दीपाली पाटील. या स्पर्धेचे मुख्य संचालिका म्हणून मी काम पाहते आहे. क्रीडा व युवक सेवा संचालन महाराष्ट्र राज्य आणि जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय गोंदिया यांच्या संयुक्त विद्यमानाने आज राज्यस्तरीय रोड शालेय स्पर्धा होत आहे. खूप छान त्यांनी ऑर्गनायझेशन केलेलं आहे आणि तसं आम्हाला बघायला गेलं तर पहिल्यांदाच आम्ही सगळे खेळाडू सायकलिंगचे इकडे देवरी या ठिकाणी आलेलो आहे आणि आमच्या डोक्यात असं होतं की बाबा कसं असेल सगळं, पण खूप छान प्रकारे त्यांनी नियोजन केलेलं आहे. रोड चांगला आहे आणि आजची स्पर्धा छान सक्सेसफुल होईल. 300 खेळाडू सहभागी झालेले आहेत आजच्या इव्हेंटसाठी. 14 वर्ष वयोगट मुलं मुली, 17 वर्ष गट मुलं मुली आणि 19 वर्ष गट मुला मुली. टाईम ट्रायल आणि मास्टर्ट अशा दोन क्रीडा प्रकारामध्ये हे इव्हेंट होतील आणि याच्यातून पटना बिहार येथे 20 जानेवारी ते 24 जानेवारी जी राष्ट्रीय चॅम्पियनशिप होणार आहे, त्याच्यासाठी सिलेक्शन होणार आहे.